आज आपण फरसबीची चटपटीत अशी सकाळच्या डब्यासाठी भाजी बनवते. त्यासाठी इथे मी फरसबी घेतलेले. मागचा पुढचा देठाचा जो भाग असतो तो आपल्याला सुरीनेच कट करून घ्यायचा आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला सुरीनेच फरसबी बारीक चिरून घ्यायची. जास्तही बारीक चिरू नका आणि मोठी तर अजिबात ठेवू नका. तर अशा छोट्या छोट्या अशा याच्या फोडी करून घ्या, म्हणजे बारीक अशी चिरून घ्या, पण तितकीशी बारीक नका चिरू. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी फरसबी बारीक चिरून घेतलेली. त्यानंतर ना कांदा आणि टोमॅटो तुम्हाला जर चिरून घालायचा असेल तर तुम्ही इथं चिरून पण घालू शकता किंवा कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्टसुद्धा तुम्ही इथे करून यामध्ये घालू शकता. तर पळीभर तेल घातलेले, जिरी मोहरी घालून घ्यायची. जिरी मोहरी तडतडली की बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा हलकासा परतून घ्यायचा आणि मग आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये चांगला गळेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो तुम्हाला जितका बारीक चिरता येईल तेवढा बारीक यामध्ये चिरायचा. नंतर ना मसाले कोणते घालायचे, तर इथे मसाले आपल्या नेहमीच्या मसाल्याच्या डब्यात जे मसाले असतात आणि आपण नेहमीच्या सुक्या भाज्यांसाठी जो मसाला वापरत असतो ते सगळे मसाले यामध्ये घालायचं. कोथिंबीर घालायचं, मीठ घालायचं, व्यवस्थित हलवायचं आणि नंतर ना यामध्ये एक पळीभर पाणी वतायचं. पाणी वतलं की झाकण ठेवायचं आणि 5-6 मिनटं आपल्याला मसाला चांगला शिजवून द्यायचा. त्यामुळे कांदा टोमॅटोसुद्धा चांगला शिजतो आणि विशेष म्हणजे टोमॅटो चांगला गळला जातो. त्यानंतर ना चिरून घेतलेली फरसबी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि अगदी छोटीशी वाटीभर म्हणजे फरसबी शिजण्या इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं. फरसबी कवळी असते, फरसबीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे पाणी जास्त घालू नका, मीडियममध्ये घाला आणि 10 मिनटं वाफेवरती आपल्याला फरसबी इथे शिजवून घ्यायची. आता इथे आपली फरसबी शिजली गेलेली आहे, पण फरसबीमध्ये पाणी आहे. मग इथे काय करायचं आहे, गॅस मोठा करायचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये घालायचा आणि अजून आपल्याला 5 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला फरसबी सुकी करून घ्यायची. तर या पद्धतीने आज आपण चटपटीत अशी इथे फरसबीची सुकी भाजी बनवून घेतलेली. सकाळच्या टिफिनसाठी म्हणा किंवा दुपारच्या जेवणासाठी, संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी चपाती भाजीबरोबर खाण्यासाठी तुम्ही या पद्धतीने फरसबीची भाजी बनवू शकता. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि कमेंट.